कोणते प्रदूषण आहे हे तुम्हाला माहित आहे. इयत्ता पहिली ते सातवी पर्यंत तुम्ही शिकलेला आहात. प्रदूषण म्हणजे काय, प्रदूषण कशामुळे होतं आणि कोणकोणत्या प्रकारचं प्रदूषण असतं सांगा बरं. कोण सांगतंय प्रदूषण कोणकोणत्या प्रकारचं होऊ शकतं? बरं, टाळ्या वाजवा इथे. बरोबर. मग ध्वनी प्रदूषण कशामुळे होतं? ध्वनी प्रदूषणाची कारणे कोण सांगतंय? अजून हात वर पाहिजेत. ध्वनी प्रदूषण म्हणजे काय? आवाजामुळे होणारं प्रदूषण ना? मग कशा कशामुळे होतंय सांगा बरं. हा सांग तू.
गाड्यांच्या आपण बोल आपण बोलले गाडी आपण बोलतो आणि
बरं, अजून कोण सांगतंय? हा सांग.
कर्कश आवाजामुळे, डीजेच्या आवाजामुळे, फटाकड्याच्या आवाजामुळे.
बरोबर, छान. कशामुळे होतंय तर कर्कश आवाज. आपण सणा समारंभाला आपण काय करतो? फटाके मोठ्या आवाजाचे वा-, वाजवतो, बॉम्ब वाजवतो, डीजे लावून गाणी लावून नाचतो, बरोबर आहे ना? सगळ्या वरातीत नाचताय का नाही? हा, त्यावेळेला होतोय की नाही आवाज? त्याला काय म्हणायचं? ध्वनी प्रदूषण. मग हे आपल्यासाठी चांगलं आहे का? आपल्या शरीरासाठी, आपल्या मा-, अ, मानसिकतेसाठी हे ध्वनी प्रदूषण चांगलं आहे का?
नाही.
तरी पण तुम्ही करताय नाही ना? हे आपल्यासाठी काय आहे? पर्यावरणासाठी पण हानिकारक आहे आणि आपल्यासाठी सुद्धा हे हानिकारक आहे. मग आता जलप्रदूषण कशामुळे होतं? ध्वनी प्रदूषण झालं, जलप्रदूषण कशामुळे होतं सांगा बरं. आता रिसेंटली एक उदाहरण घडलेलं आहे, सांगा कोण सांगते? हा सांग.
अ, कारखान्याचं सांडपाण्यामुळं होत आहे. आता नदीपाशी जे धुणे धुतात किंवा म्हशींना धुतात, जनावरे धुतात, गाड्या धुतात, त्याच्यामुळं होतं आहे.
बर, हा,
गटारीचं घाण पाणी नदीत जात आहे, त्याच्यामुळं होतं आहे. आणि जेव्हा महापूर येतं आहे तेव्हा सगळीकडे पाणी जातं ना, ते पाणी आणि परत नदीतच येत आहे, म्हणून ते घाण पा ते तिथली सगळी घाण ते पाण्यातच जाते. आणि शेतात पाणी शिरलं की त्या तिथे औषध फवारणी केलेले असते, ते ते बी शेत नदीत जात आहे.
परत माती वाहून बरोबर, अगदी बरोबर आहे, छान.
माती वाहून जाते.
आता हे जलप्रदूषण झालं, ध्वनी प्रदूषण, आणि कुठलं प्रदूषण राहिलं? हवा प्रदूषण. हवा प्रदूषण कशामुळे होतंय सांगा. अजून हात वर पाहिजेत तुमचे. सोपे सोपे प्रश्न आहेत, इयत्ता सातवी पर्यंत झालेले आहे सगळ्यांना. हा सांग.
कचरा जाळणे.
कचरा जाळणे, अजून
कारखान्यातील येणारा धूर.
कारखान्यातील येणारा धूर, बरोबर आहे. अजून हवा प्रदूषण अजून कशामुळे होत आहे? हा सांग.
गाड्यातून येणारा धूर.
गाड्यांतून येणारा धूर, अजून हा सांग.
फटाकड्या फटाकड्यांचा.
उठून उभी राहा. फटाकड्यांचा धूर, यामुळं हवा प्रदूषण होतंय, बरोबर. कुठले कुठले प्रदूषणाचे प-, प्रकार सांगितले? प्रदूषणाचे प्रकार
वायू प्रदूषण.
एक आहे तो वायू प्रदूषण.
वायू प्रदूषण.
वायू प्रदूषण.
जल प्रदूषण. जल प्रदूषण.
दुसरा जल प्रदूषण.
जल ध्वनी प्रदूषण.
तिसरा ध्वनी प्रदूषण
ध्वनी प्रदूषण.
आणि चौथा मृदा प्रदूषण.
मृदा प्रदूषण.
आता हे तुम्हाला माहिती आहे, या सर्व कारणांमुळं प्रदूषण होतं. अनेक महत्वाचं कारण आहे ज्यामुळे प्रदूषण आता होत आहे, ते कोणतं आहे सांगा बघू. तुम्ही परवाच उत्तर दिले, कोणतं आहे? कोणतं कारण आहे?
औद्योगिक औद्योगिक
उभी राहून सांग. औद्योगिकीकरण, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, टाळ्या वाजवा. औद्योगिकीकरण. मग हे औद्योगिकीकरण जे वाढत आहे ते आपल्यासाठी शाप आहे की वरदान आहे? हा, आता मी तुमच्यामध्ये एक गट करणार, एक टास्क देणार आहे तुम्हाला. ह्या गटाने सांगायचं आहे औद्योगिकीकरण आपल्यासाठी वरदान कसं आहे आणि ह्या गटाने सांगायचं आहे औद्योगिकीकरण आपल्यासाठी शाप कसं आहे. तुम्हाला पाच मिनिटाचा वेळ देते, तुम्ही चर्चा करायची आपापल्या गटामध्ये आणि उत्तरं सांगायचे. तयार आहे शापच्या टीमला उत्तर द्यायला, बरोबर ना?
तयार आहे.
आता पहिल्यांदा वरदानच्या टीमला सांगायचं औद्योगिकीकरण आपल्यासाठी शाप कसं काय आहे. हा सांग.
औद्योगिकरणामुळे आर्थिक विकास होतो. औद्योगिकरणामुळे देशाची संपन्नता व रोजगार निर्मिती उद्योगामुळेच होते.
होय, बर. अजून मग आता शापवाल्यांना ह्याच्यावर काही उत्तर द्यायचं आहे की काय देणार? हा सांग.
औद्योगिकरणा औद्योगिकरणामुळे पर्यावरण प्रदूषण, हवा, पाणी, माती यांचे प्रदूषण वाढते.
औद्योगिकीकरण. आता हिनं सांगितलं की व्यापार वाढतो आणि आपली प्रगती होते औद्योगिकीकरणामुळं. पण शापनं काय सांगितलं, औद्योगिकीकरण तर वाढायला लागलंय पण त्याच्यामुळं आपलं काय व्हायला लागलंय, हवा प्रदूषण व्हायलंय, जलप्रदूषण व्हायलंय. यासाठी सगळे सहमत आहात?
हो हो.
आहात. बर, अजून दुसरं वरदान कोण सांगतंय? हा सांग.
औद्योगिकरणामुळे तंत्रज्ञान प्रगती, नवी शोध, नवी साधने, जीवनमा जीवनमान उंचावणे शक्य झाले.
बर, अजून ह्याला कोण उत्तर देणार आहे काय तुमच्यामध्ये? हा सांग बघू, कोण सांगतंय? हा,
औद्योगिकीकरणामुळे वनतोड व जल वनतोड व नैसर्गिक संसाधनांचा ऱ्हास होतो. जैवविविधतेला त्रास होतो.
आता हिनं काय सांगितली, औद्योगिकीकरणामुळं वैज्ञानिक तंत्रज्ञान वाढत आलेलं आहे आणि आपल्यासाठी ते वरदान आहे, आहे ना? आहे. पण ज्यांना वाटतंय की औद्योगिकीकरण शाप आहे, तिनं काय सांगितली?
त्यामुळे आपला काय होतोय? ऱ्हास होतोय, जंगलतोड होतोय. जे वैज्ञानिक तंत्रज्ञान तर वाढत आहे, पण पर्यावरणाचा त्यामुळे काय होत आहे? ऱ्हास होत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. अजून पुढं हा सांग.
शिक्षणाचा विकास, वाहतूक, शिक्षण, आरोग्य ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या.
बरोबर आहे. औद्योगिकीकरणामुळे काय झालंय? शिक्षणाचा विकास झालेला आहे आणि वाहतूक तंत्रज्ञान हे काय झालेलं आहे? वाढीस लागलेलं आहे. तुम्हाला काय उत्तर द्यायचंय का याच्यावर? हा,
आरोग्य समस्या औद्योगिक कारणामुळे धूर, रसायने, आवाज यामुळे रोगराई वाढली.
बरोबर. आता औद्योगिकीकरणामुळे वाहतुकीची सोय झाली हे बरोबर आहे, शिक्षणाचा विकास झाला हे पण बरोबर आहे, पण वाहतूक वाढल्यामुळं काय झालं म्हणून सांगितलं तिनं? वाहनांचा धूर, प्रदूषण झालं ना, वाहनांचा धूर काय झाला? निसर्गामध्ये, पर्यावरणामध्ये पसरला आणि त्यामुळं आरोग्य समस्या काय झाल्या? आरोग्याच्या रिलेटेड समस्या आपल्या निर्माण झालेल्या आहेत. अजून कोण सांगताय वरदान कसं आहे औद्योगिकीकरण वरदान?
लोकांना मोठ्या प्रमाणात वस्तू स्वस्त प्रमाणात मिळू लागल्या.
हा,
समाजातील विषमता उद्योगपती श्रीमंत आणि कामगार गरीब गरीब उद्योगपतीसाठी समांतर आहे.
बरोबर, छान. या पद्धतीने तुम्ही छान असं उत्तर दिलेलं आहे. शाप आणि वरदान तोडीस तोड तुम्ही उत्तर दिलेलं आहे. आणि शाप जितक्या प्रमाणात आपल्याला औद्योगिकीकरण शाप आहे तितक्याच प्रमाणात औद्योगिकीकरण आपल्याला वरदान सुद्धा आहे, हे तुम्ही तुमच्या विचारांनी छान पद्धतीनं व्यक्त केलेलं आहे.
एक काळ असा होता जेव्हा नद्या निर्मळ होत्या, झाडे हिरवीगार होते, निसर्ग माणसाचा खरा मित्र होता.
माझी पाने हिरवी, फळे गोड, माणसांना सावली देणे माझे काम. ओळखा पाहू मी कोण?
झाड.
झाड. बरोबर.
मी गात गात वाहते, लोकांना पाणी देते. माझ्या पाण्यानी माझ्या पाण्यानी पिके हिरवीगार होतात. ओळखा पाहू मी कोण?
नदी.
मी नदीची भूमिका करते.
आता मी कचरा घेऊन आलोय. एक मीटर दूर कचरा घेऊन आलोय. आता सगळीकडे पसरून टाकणार आहे.
अरे, काहीच हरकत नाही. सगळे लोक तर कचरा करतात तर अ, गाड्यांचा धूर.
साजिदा, एक मिनिट थांब.
नाकाला त्रास, कसा घेऊ मी स्वच्छंद श्वास? पसरला चहूकडे धूरच धूर, कर्कश आवाज दूरच दूर, घाण पाण्याचा पूरच पूर, पर्यावरण वाचवा त्यात सूरच सूर. कोणाला सांगावे समजून खास, हाताने आवळला माणसाने फास. आता तरी करा हो तुम्ही अभ्यास, नाहीतर होईल पर्यावरणाचा ऱ्हास. तरच घेऊ शकाल स्वच्छंद श्वास, तरच वाढेल आपल्या सर्वांचा विश्वास. नाकाला त्रास, कसा घेऊ मी स्वच्छंद श्वास? पसरला चहूकडे धूरच धूर, कर्कश आवाज.
धूरच धूर. घाण पाण्याचा पूरच पूर. पर्यावरण वाचवा त्यात सूरच सूर. कोणाला सांगावे समजून खास, हाताने आवळला माणसाने फास. आता तरी करा हो तुम्ही अभ्यास, नाहीतर होईल पर्यावरणाचा ऱ्हास. तरच घेऊ शकाल स्वच्छंद श्वास, तरच वाढेल आपल्या सर्वांचा विश्वास.
आतापर्यंत आपण बघ बघत आलेलो आहोत प्रदूषणाची कारणे, प्रदूषण कोणकोणत्या प्रकारचं होतं आणि त्याचा आपल्यावर कसा परिणाम होतो. मग आता हा प्रदूषण रोखायचा आहे, आपल्याला समाज प्रबोधन घडवायचं आहे की प्र जलप्रदूषण करू नका, ध्वनी प्रदूषण करू नका आणि मृदा प्रदूषण करू नका. आणि ह्यामुळे आपल्या आरोग्यावर कोणकोणते घातक परिणाम होतात आणि हे टाळण्यासाठी मी एक टास्क दिलेला होता की तुम्ही एक छोटीशी नाटिका सादर करायची आहे आणि त्यासाठी या मुलीने सुंदर अशी नाटिका केलेली आहे, ती आता आपण बघूया.
एक काळ असा होता जेव्हा झाडे हिरवीगार होती. निसर्ग माणसाचा खरा मित्र होता.
माझी पाने हिरवी, फळे गोड, माणसांना सावली देणे माझे काम. ओळखा पाहू मी कोण?
झाड.
झाडाची भूमिका करा.
मी गात गात वाहते, लोकांना पाणी देते. माझ्या पाण्याने पिके हिरवीगार होतात.
मी एक मीटर कचरा दूर घेऊन आलो आहे. आता सगळीकडे पसरून टाकणार आहे. ओळखा पाहू मी कोण?
प्रदूषण.
मी प्रदूषणाची भूमिका करणार आहे.
अरे, काहीच हरकत नाही. सगळी लोक तर कचरा करतात. अ, गाड्यांचा धूर आणि प्लास्टिक, काहीच होत नाही.
शाब्बास, मला तुझ्यासारख्याच मैत्रिणींची गरज आहे.
अरे थांबा, तुम्ही हे काय करताय? मा- माझं पाणी घाण होतंय, मासे मरतील, लोक आजारी पडतील.
माझ्या मुळाशी प्लॅस्टिक टाकू नका, मी सुकून जाईल.
थांबा थांबा, हे तुम्ही काय करताय? असा कचरा टाकू नका. कचरा कचरा पेटीतच टाका. प्लास्टिकचा वापर कमी करा. सायकल गाडीने जाण्याऐवजी सायकल किंवा पायी जा. झाडे लावा. चला झाडांना पाणी घालू, नदी स्वच्छ ठेवू, प्रदूषण दूर करू.
स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी, हाच आहे जीवनाचा खरा थाट.